लोकसभेला महाराष्ट्रात झालेलं मतदान मोदी शहा यांच्या विरोधातील, पण आता गणित वेगळे असे म्हणत राज ठाकरेंचे महाविकास आघाडीच्या नेत्यांवरती गंभीर आरोप. लोकसभेनंतर शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना गैरसमज झालाय अशा शब्दात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महाविकास आघाडीचा चांगला समाचार घेतलाय. यावेळी ते पत्रकारांवर देखील चढ्या आवाजात बोलल्याचं दिसून आलंय.
ज्या नरेंद्र मोदींनी बारामतीमध्ये येऊन सांगितलं होतं की मैं अ, ब- ब- श- शरद पवार जी का शरद पवार जी की उंगली पकड़ के मैं राजनीति में आया. आठवतं स्टेटमेंट तुम्हाला? आठवतं तुम्हाला? मग त्याच शरद पवारांनी मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल शब्द का नाही टाकला? हेच उद्धव ठाकरे पहिली पाच वर्ष भाजप बरोबर तिकडे केंद्रामध्ये नांदत होते, राज्यामध्ये नांदत होते ना, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी या लोकांनी शब्द का नाही टाकला? आता जरांगे पाटलांच्या पाठीमागून ह्यांचं हे जे राजकारण सुरू आहे हे फक्त मतं मिळवण्यासाठीच आहे, याच्या पलीकडे काही नाही. तुमचं राजकारण तुम्हाला लख लाभो, माझ्या नादी लागू नका, एवढंच फक्त मला त्यांना सांगायचं. माझी पोरं काय करतील ना त्यांना कळणार पण नाही. नंतर घरी येऊन आरशापुढे पाठ बघावी लागेल आणि पोट बघावे लागेल आणि गाल पण बघावे लागेल. अत्यंत चिखल करून ठेवला या सगळ्या अख्ख्या राजकारणाचा या लोकांनी. म्हणजे जो महाराष्ट्र या देशाला दिशादर्शक होता, आपण म्हणायचो की बाबा हे या प्रकारचं जातीचं राजकारण हे उत्तर प्रदेशमध्ये होतं, बिहारमध्ये होतं, बाकी झारखंडमध्ये होतं, अशा प्रकारचं राजकारण. मी तुम्हाला एक मागे उदाहरण पण दिलं होतं, आठवतं तुम्हाला? आमचे अनिल शिदोरे गेले होते एकदा आणि एका धाब्यावरती थांबले चहा प्यायला. तर धाब्यावरचा तो काउंटरवरचा माणूस आला, हे बसले होते तिकडे खाटेवरती, तो काउंटरवरचा माणूस आला आणि शिदोरेंना विचारलं कौन सी जात से हो? हे वातावरण महाराष्ट्रात आणायचंय. त्या दिवशी मी मोबाईलवरती बघत होतो, कुठेतरी मला क्लिप पाठवली, लहान लहान मुली बोलत होत्या की आम्ही ओबीसी समाजातल्या आणि आमच्या मराठा समाजातल्या आमच्या मैत्रिणी होत्या, पण आता हे सगळ्या वातावरणामुळे त्या दूर झाल्या, आम्ही पण दूर झालो. इथपर्यंत आणलं, खालपर्यंत घाण राजकारण. का तुम्हाला सत्तेत यायचं म्हणून, मतं पाहिजेत म्हणून? नाही, शरद पवारांकडे आज म्हणजे त्या वयाचा बुजुर्ग माणूस सत्ता नेता महाराष्ट्रात तरी नाही. पवारांनी भूमिका घ्यायला पाहिजे की हे असलं जातीचं राजकारण महाराष्ट्रात पसरता कामा नये, विद्वेष पसरता कामा नये. तुम्हीच हातभार लावताय ना, तुम्ही सांगताय महाराष्ट्राचं मणिपूर होईल, पण ह्याचं राजकारणच मुळात तुम्ही पहिल्यापासून जर बघितलं ते फक्त जातीमध्ये विद्वेष पसरून या सगळ्या गोष्टी करायच्या, याच्या पलीकडे याचं दुसरं राजकारण नाही.